नमस्कार, स्वागत आहे तुमचं Akshata's Recipe मध्ये.
आज आपण बनवणार आहोत पारंपरिक शुद्ध खव्याचे कंदी पेढे. हे पेढे तुम्ही रक्षाबंधनसाठी खास बनवू शकता किंवा कुठल्याही सणासाठी तुम्ही हे पेढे बनवू शकता. इथे मी अडीचशे ग्राम खवा घेतलेला आहे, म्हणजे पाव किलो खवा घेतलेला आहे आणि यासाठी मी शंभर ग्राम साखर घेतलेली आहे, थोडीशी विलायची पावडर आणि एक जायफळ घेतला आहे, त्यातलं मी थोडंसं खिसणीने खिसून टाकणार आहे. सर्वप्रथम आपल्याला खवा भाजून घ्यायचा आहे. भाजून म्हणजे आता आपण खवा टाकलाय त्याला मोकळं करून घ्यायचं. व्यवस्थित याला स्पॅच्युलाच्या साहाय्याने आपण मोकळं करून घेऊयात. गॅसची फ्लेम ही स्लोच ठेवा, कारण आपला खवा मग करपू शकतो आणि त्याचा कलरही चेंज होऊ शकतो. ही सगळी प्रोसेस आपल्याला स्लो फ्लेमवरच करायची आहे. हे बघा, आपला खवा मेल्ट होत आहे, तुम्ही पाहू शकता आधीपेक्षा बऱ्याचपैकी आपला खवा मेल्ट झालेला आहे. साधारण दोन मिनिटे झालेली आहेत आणि आपला खवा तुम्ही पाहू शकता अतिशय सॉफ्ट झालेला आहे. याला असंच सतत परतत राहायचं आहे. गॅस सुरू ठेवून आपल्याला आजूबाजूला अजिबात जायचं नाहीये, गॅसच्या समोरून हलायचं नाही, कारण आपण जर इकडे तिकडे गेलं तर आपला खवा करपू शकतो आणि मग आपले पेढे हे व्यवस्थित बनत नाहीत. हे बघा, खवा कसा तूप सोडत आहे तुम्ही पाहू शकता. खव्यामधून तूप रिलीज होत आहे. याला सतत असंच परतत राहायचं. खव्याला आपला पातळ झालेला आहे तुम्ही पाहू शकता. आता या स्टेजला यामध्ये साखर टाकायची आहे. साखर ही शंभर ग्रामच टाका, कारण जास्त टाकली तर पेढे खूप जास्त गोड होतात. तुम्ही खूप कमी गोड खात असाल तर थोडीशी कमी क्वांटिटी तुम्ही साखरची घेऊ शकता, पण अडीचशे ग्रामला शंभर ग्राम ही साखर योग्य प्रमाण आहे. हे बघा, खवा आपला थोडासा पातळ झालेला आहे. साखर टाकल्यामुळे याला पाणी सुटलं आहे. हळूहळू याचा कलर चेंज होत आहे, तुम्ही पाहू शकता. हे बघा, थोडंसं हलकंसं दाटसर हे मिश्रण झालेलं आहे, पण आपल्याला याला आणखीन परतायचं आहे. आपण हे पेढे शुद्ध प्युअर खव्याचे करत आहोत, याच्यामध्ये अजिबात भेसळ आपण काही टाकलेलं नाहीये. मैदा किंवा कॉर्नफ्लॉवर शिवाय आपण हे पेढे बनवत आहोत. मार्केटमध्ये म्हणाल तर त्यामध्ये मैदा आणि कॉर्नफ्लॉवर दोन्हीही असतं. हे बघा, आपलं मिश्रण दाटसर थोडंसं झालेलं आहे. याला आणखीन थोडंसं परतायचं आहे.
यामध्ये आपण आता विलायची पावडर टाकून घेत आहोत. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आणि मी सांगितल्याप्रमाणे आपण हे पेढे एकदम प्युअर करत आहोत, त्यामुळे हे खायला देखील पौष्टिक आहेत. बाहेरच्यापेक्षा स्वादिष्ट पेढे आपण घरातच तयार करू शकतो. आता मी यामध्ये जायफळ खिसून टाकत आहे. थोडंसंच जायफळ मी यामध्ये टाकत आहे, जास्त जायफळ नाही टाकायचं. आणि तुम्हाला जायफळ आवडत नसेल तर तुम्ही जायफळ नाही टाकलं तरी चालेल, पण जायफळमुळे पेढ्याला खूप छान टेस्ट येते. हे बघा, आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. अशा प्रकारे आपल्याला हा गोळा बनवून घ्यायचा होता. आता याला थंड करून घेऊयात. कढई गरम असल्यामुळे याला आपल्याला सतत परतायचं आहे. एक दोन तीन मिनिटे आपल्याला असंच परतत राहायचं आहे. गॅस बंद करून कढई मी खालती ठेवलेली आहे. आता याला एका ट्रेमध्ये काढून घेतलेला आहे आणि याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. हे बघा, आपलं मिश्रण थंड झालेलं आहे आणि याचा छान गोळा बनत आहे. आता आपण पेढे बनवून घेऊयात. आता आपण छोट्या छोट्या आकाराचे पेढे बनवून घेऊयात. तुम्ही हवे त्या आकाराचे पेढे बनवून घेऊ शकता. मी इथे छोट्या छोट्या आकाराचे पेढे बनवत आहे. पेढ्याला आधी गच्च दाबून घ्यायचं आणि पुन्हा हळूवारपणे गोल गोल फिरवायचं. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला पेढे बनवून घ्यायचे आहेत. मी आणखीन एक पेढा बनवून दाखवत आहे. खव्याचे पेढे अगदी झटपट होतात आणि बनवायला देखील फार सोपे आहेत. तुम्ही या रक्षाबंधनला ही रेसिपी नक्की ट्राय करा. फक्त रक्षाबंधनलाच नाही तर तुम्ही ही रेसिपी श्रावण सोमवार किंवा गौरी गणपतीत देखील ही रेसिपी तुम्ही ट्राय करू शकता. बाप्पाला खव्याच्या पेढ्याचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता किंवा खव्याच्या पेढ्याऐवजी तुम्ही खव्याचे मोदक देखील बनवू शकता. मी खव्याचे मोदकची रेसिपी ऑलरेडी यूट्यूबला टाकलेली आहे. मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक देते, म्हणजे तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ यूट्यूबवरती पाहू शकता. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला सर्व पेढे बनवून घ्यायचे आहेत. हे पहा, अशा प्रकारे आपले सर्व पेढे बनवून झालेले आहेत. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट देखील करा. व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा.
तुम्ही माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. पुन्हा भेटूया नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद आणि बाय बाय.